बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच जनतेच्या मनातील पेडगाव हिंदकेसरी मैदान. मित्रांनो, आज पेडगावचं हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या मैदानातील शंभर गट पूर्ण आले आणि त्यानंतर झाली सेमीला सुरुवात. मित्रांनो, सेमी क्रमांक एक सुटला आणि सेमी क्रमांक एकमध्ये होते महाराष्ट्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांची गाडी. ती गाडी म्हणजे मित्रांनो अं, भुंगा आणि चिमण्याची गाडी. मित्रांनो, भुंगा आणि चिमण्याच्या गाडीवर अं, शाकीर भाई गटला बसले होते, तेव्हासुद्धा सुट्टा निकाल घेतला होता आणि सेमीला देखील अं, भुंगा भुंगा आणि चिमण्याच्या गाडीवर विठ्ठल नाना आपल्या आपल्याला पाहायला मिळाले आणि तेव्हासुद्धा विठ्ठल नानांनी सुट्टा निकाल घेतला आहे आणि फायनलसाठी पात्र. मित्रांनो, तुफानाचं स्पीड लागलं आहे पेत्रेलावरती. सेमी क्रमांक एक पाहू शकता, या गाडीला तुफान असं स्पीड लागलं आहे. याच अ, सेमीमध्ये मित्रांनो विठ्ठल नानांचा साम्राज्य देखील होता. अ, पण मित्रांनो, स- अ, भुंगा आणि चिमण्याने सुट्टा निकाल घेतला आहे आणि फायनलसाठी पात्र. तर भुंगा आणि चिमण्याला फायनलला मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.